नमस्कार. आत्ताच्या स्पर्धेच्या युगात शिक्षण जितकं महत्त्वाचं त्यासोबतच ओव्हरऑल पर्सनॅलिटी म्हणजेच व्यक्तिमत्व आकर्षक असणं फार गरजेचं आहे. विशेषतः खेळाडू म्हणून करिअर निवडताना किंवा पोलीस सैनिक भरती यांना उंची म्हणजे हाईट हा अगदी बोनस पॉईंट ठरते, कारण बऱ्याचदा त्यांच्या पॅरामीटर्समध्ये अनफिट झाल्यामुळे त्यात सामील होता येत नाही. म्हणूनच योग्य वयात जर उंची वाढवण्यासाठी प्रयत्न केले तर यश हे नक्की येते. जाणून घेऊया संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. आयुर्वेदानुसार शरीरातले जे वात पित्त आहे हे जेव्हा पीक लेवलला म्हणजे डॉमिनेटिंग असतात त्यावेळी शरीरात मॅच्युरिटी लवकर येते. म्हणजेच अर्थात काय तर उंची ही त्यावेळी फारशी वाढताना दिसत नाही. मग कुठल्या वयात आपण हे प्रयत्न करावे तर जेव्हा मुला मुलींचं वय सात वर्ष असेल तेव्हापासून जर ही उपाययोजना केली तर खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला उंची वाढवता येते. विशेषतः मुलींच्या बाबतीत हे फार महत्त्वाचं आहे, कारण मुलींची मासिक पाळी म्हणजे मेन्सेस पिरियड जे आहेत हे आजकाल फारच लवकर येताना दिसतात. मग मॅच्युरिटी लवकर आल्या कारणाने त्यांची उंची फारशी वाढत नाही. आपलं खाणं पिणं, वागणं किंवा व्यायाम इत्यादी या ज्या सवयी आहेत यासोबतच जसं अनुवंशिकता, हेरिडिटरी या सर्वांचा परिणाम जसं उंची वाढण्यावर होत असतो त्याचप्रमाणे ऋतू म्हणजे सीझनचाही आपल्याला परिणाम बघायला मिळतो. आता येणारा पुढील काळ शारदीय नवरात्र आणि तिथून पुढचे तीन महिने या काळामध्ये उंची वाढण्याचा जो रेट आहे हा जास्त असतो. निसर्गताच शारदीय नवरात्रीच्या काळात शरीरामध्ये पित्त वाढलेलं असतं आणि आपण जी काही औषधं देतो ती कडू असल्या कारणानं हे पित्त जे आहे ते बॅलन्स व्हायला मदत होते. यासोबतच ही जी औषध घेण्याची विशिष्ट अशी पद्धत आहे की औषधासोबत आपण
अळीव आणि दूध.
ते दूध जेव्हा स्टमक म्हणजे जठरामध्ये जातं तिथे प्राकृत कफ म्हणजे चांगला कफ तयार होतो, जो की हा पुढे मोठ्या आतड्यांमध्ये गेल्यानंतर तिथे वातदोष जो आहे तो कोरडेपणा असणार आहे, त्याचं शमन यामुळे व्हायला मदत होते. आणि अर्थातच जेव्हा हा वातदोषाचं शमन होईल तेव्हाच अस्थि म्हणजे हाडांची वाढ होणार आहे आणि नॅचरली मग उंची वाढणार आहे. आणि म्हणूनच हा वातदोष शमन होण्यासाठी अभ्यंग म्हणजे दररोज अंगाला तेल लावावं, पंचकर्मातला बस्ती म्हणजे मेडिकेटेड एनिमा वैद्यांकडनं करून घ्यावा आणि यासोबतच आहारामधनं वातुळ पदार्थ जसं बटाटा आहेत किंवा स्प्राउट्स इत्यादी हे जर टाळले तर उंची ही उत्तम प्रकारे नक्कीच वाढू शकते. बऱ्याचदा लोकांना असा प्रश्न पडतो की आयुर्वेदामध्ये उंची वाढण्यासाठी काही उपाययोजना आहे का, तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा.